नवोदित आणि प्रस्थापित अशा सर्वच लेखकांना होत असतो. ललित साहित्य विभागात स्वर्गीय अनुराधा नंदुरकर स्मृती प्रथम क्रमांक पुरस्कार प्राप्त झाला आहे डॉक्टर अनिकेत मयेकर यांच्या स्टेथोस्कोप या ललित लेख संग्रहाला. डॉक्टर अनिकेत मयेकर यांचं हे पहिलंच पुस्तक आहे. डॉक्टरांनी वाशीतील लक्षदीप हॉस्पिटलमधून आपल्या वैद्यकीय पेशाची सुरुवात केली. त्यानंतर विनम्र स्वराज व एशियन कॅन्सर इन्स्टिट्यूट इथे काम करताना रोजचे येणारे अनुभव ते स्वकीयांना सांगत असत. त्यांचं सांगणं एवढं प्रभावी होतं की गोवन वार्ताच्या स्नेहा सुतार यांनी त्यांना पुरवणीत सदर लिहायला सांगितलं आणि इथूनच स्टेथोस्कोपचा प्रवास सुरू झाला. डॉक्टरांनी रुग्णांसाठी वापरलेला हा स्टेथोस्कोप लेखणीच्या माध्यमातून वाचकांपर्यंतही पोचवला. पुरवणीत प्रकाशित झालेल्या लेखांचं पुस्तक बनलं आणि आज मसापने त्याची निवड पुरस्कारासाठी केली आहे. अभिनंदन डॉक्टर मयेकर. मी श्री न. म. जोशी सर, माननीय पद्मश्री श्री गिरीशजी प्रभुणे व जयंत नंदुरकर यांना विनंती करते की आपण डॉक्टर अनिकेत मयेकर यांना हा पुरस्कार प्रदान करावा. डॉक्टर पुरस्कार स्वीकारण्यासाठी रत्नागिरी इथून आलेले आहेत. पुस्तकाचं नाव आहे स्टेथोस्कोप, प्रकाशक मिहाना पब्लिकेशन. डॉक्टर अनिकेत मयेकर, आपणास पुढील लिखाणासाठी खूप खूप शुभेच्छा.
मान्यवरांचे आभार आणि डॉक्टर आपणास खूप खूप शुभेच्छा. यानंतर ललित लेखांमधील.